आदिवासी एकजुटीचा.
एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.
आंबेगाव तालुका, सह्याद्री सातपुडा, सह्याद्री सातपुड्यामध्ये असणारं मंचर बसस्थान आणि या ठिकाणी आपल्या आदिवासी समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या महाराष्ट्राचे सहकारी, सर्व विचार मंचाचे सहकारी, बिरसा ब्रिगेड, सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, पश्चिम पट्ट्यातून सर्व ग्रामस्थ उपस्थित. आज या ठिकाणी जे बेमुदत उपोषण करण्याची जी वेळ आलेली आहे, याचं कारण की आज पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचे दिवस आहेत, रस्ते तर खूपच खराब आहेत, पण त्याच्यामध्ये ज्या काही एसटीच्या जाण्या येण्याच्या ज्या काही प्रसंग आहेत त्या वेळेवर पोच होती नाही. मग त्याच्यातून येणारा प्रसंग, मग शाळेची मुलं असतील, अर्थात इतर व्यवसायगार असतील आणि त्याच्यातून होणारा नागान त्रास आणि याला अनुसरून बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आज या ठिकाणी हे बेमुदत उपोषण या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि ही वेळ येऊ नये परंतु येते, त्याच्यासाठी जे उपोषण आहे की नक्की चाललंय काय? रस्ते तर खराब आहेतच आहेत, परंतु ज्या गाड्यांच्या ज्या सोयी आहेत याच्यावर देखील नियंत्रण राहिलं नाही आणि हे कुठेतरी व्यवस्थित चाललं पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी हे बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून असेल, इतर सर्व काही शाखा संस्था असतील त्यांच्या सहकार्याने आदिवासी समाज असेल, इतर समाज असेल, कारण मंचर हे पूर्व पट्ट्यामध्ये जर पाहिलं तर खालच्या साईडला येतं आणि भीमाशंकर औंढे पाहिलं तर हे पूर्व पश्चिम पट्ट्यामध्ये येतं आणि याच्यामधलं अंतर जर पाहिलं तर आज 40 ते 50 किलोमीटर आहे. आणि 50 किलोमीटर असल्याच्या नंतर तिकडे जाणारी जी एसटी, ती एसटी जर 2 तास अर्धा तास लेट झाली तर तिथून जाणारा माणूस हा जंगलात जायचा असतो आणि वाघाची खूप भीती असते. आणि याची कुणी शासकीय माणूस विचार करत नाही किंवा कुणी अधिकारी विचार करत नाही, पुढारी विचार करत नाही, नवे नवे तर आमदार असतील, खासदार असतील, हे देखील करत नाही. आणि म्हणूनच हा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो आणि हे इथून पुढे घडलं नाही पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी तालुक्याचं भूषण सह विचार मंच व बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून याच ठिकाणी हे बेमुदत उपोषण करण्यात येत आहे. आणि हे जेव्हा या एसटी महामंडळाच्या कानावर गेलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा जी काही झाले असेल ते इथून पुढे आपण सुधरू आणि वेळेवर कसं आपल्या सगळ्या सोयी लोकांना अडचण येणार नाही ही दखल आम्ही घेऊन आपण आपलं सहकार्य करावं, आम्ही पण सहकार्य करतो. तेव्हा बिरसा ब्रिगेडच्या वतीने त्यांचं देखील आम्ही मनापासून अभिनंदन करतो का आपण जे आम्हाला सहकार्य दाखवलं त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन.
संतोष दत्तात्रय तिटकारे, बिरसा ब्रिगेड अध्यक्ष, आंबेगाव. आज या ठिकाणी एसटी महामंडळावर आम्ही एक आपलं बेमुदत उपोषण करायचं ठरवलं होतं. आम्ही वेळोवेळी एसटी महामंडळाला पत्रव्यवहार करून त्यांनी दखल घेतली नाही, उडवाउडवीची उत्तरं दिली, त्यामुळे आम्हाला ही वेळ आली. तरी आम्ही ज्या मागण्या त्यांना हे केल्या होत्या, सांगितल्या होत्या, त्या मागण्या आरगडे साहेबांनी आता आम्हाला सांगितलं का त्या आम्ही पूर्ण करू आणि इथून पुढं कधीच एसटी बंद होणार नाही. औपा आणि जांभोरी या दोन्ही दुर्गम भागात जाणाऱ्या एसट्या आम्ही मुक्कामी एसट्या वेळेवर सोडू आणि भीमाशंकरला जाणाऱ्या एसट्या आम्ही 8 फेऱ्या ह्या पूर्ववत करणार आहोत असं त्यांनी ग्वाही दिली. त्यांचे मी धन्यवाद करतो. आणि जांभोरी ग्रामविकास फाउंडेशननी या उपोषणासाठी आम्हाला पाठिंबा दिला, त्याचबरोबर इतर सहयोगी संघटना या ठिकाणी आहेत, त्यांनी पण पाठिंबा दिला, त्यांचं बी धन्यवाद.
मी लोकनियुक्त सरपंच चंद्रकांत दगडू लोहकरे. आज या ठिकाणी मंचर बस स्थानक आगारामध्ये जे बिरसा ब्रिगेड आणि आदिवासी विचार मंच यांच्या वतीने जे आंदोलन करण्यात आलं होतं, अनेक वेळा प्रशासनाला पत्रव्यवहार करून आम्ही मागणी केली होती की एसटी वेळेवर सोडावी, आमच्या विद्यार्थ्यांना, महिलांना, आबालवृद्धांना त्याचा त्रास होतो, 2-2 3-3 तास एसटी वेळेत पोचत नाही, असे अनेक वेळा आम्ही या ठिकाणी निवेदनं देऊन त्याचा काही परिणाम झाला नाही. परंतु आज जेव्हा आम्ही आमरण उपोषणाचा निर्णय घेतला त्यावेळी संबंधित एसटी महामंडळाचे अधिकारी असतील यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की यापुढे एसटी बस या वेळेत जातील, वेळेत येतील, त्या ठिकाणी कुठलाही हलगर्जीपणा होणार नाही असं लेखी निवेदन दिल्यामुळे आजचं हे आमरण उपोषण आम्ही स्थगित करीत आहोत असे आमच्या बिरसा ब्रिगेडच्या वतीने आणि आदिवासी विचार मंचच्या वतीने मी या ठिकाणी शाश्वती देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
या संघटनेच्या वतीने मंचर बस स्थानकामध्ये हे जे काय आमरण उपोषण केलं होतं, हे उपोषण यासाठी केलं होतं की महामंडळाच्या वतीने जो महामंडळाचा जो गलथान कारभार होता त्याच्या निषेधात आज ह्या लोकांनी या ठिकाणी उपोषण केलं होतं. या उपोषणाच्या बाबतीमध्ये मला तुम्हाला एकच सांगायचंय, हे जे यांनी केलं ते योग्य केलं. कारण इथून मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी देखील वारंवार मंचर बस स्थानक प्रमुख असतील, DC साहेब असतील, यांना पत्रव्यवहार करून काही गोष्टी मी सूचना पण दिल्या होत्या, त्याच्यावरती त्यांनी काम पण केलं. परंतु जो एसटी महामंडळामध्ये जो काही गलथान कारभार चाललेला आहे, ज्या काही मागण्या या ठिकाणी आज तुम्ही मांडल्या होत्या त्या पूर्ण करायचं आश्वासन आज या ठिकाणी डेपो मॅनेजर साहेबांनी दिलंय ना, दिलंय ना, ते मान्य आहे ना तुम्हाला सर्व? काय हरकत नाहीये. या उपोषणाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.